नमस्कार, मी अभिवाचक सौ संगीता सुतार. साहित्य चपराकच्या दिवाळी अंकातील डॉक्टर मनीषा सबनीस लिखित बचत आणि गुंतवणूक म्हणजे काय या लेखाचे अभिवाचन करत आहे. बचत आणि गुंतवणूक म्हणजे काय? डॉक्टर मनीषा सबनीस. आपल्या सगळ्यांनाच पैसे मिळवायचे असतात आणि ते पटापट वाढतील कसे याचाही विचार आपण करत असतो. म्हणूनच 2 वर्षात दुप्पट अशा योजना येतात, काही काळ चालतात, नंतर त्या जन्माला घालणारे गायब होतात आणि ही गुंतवणूक करून फसलेले डोक्याला हात लावून बसतात. असं न होण्यासाठी आपली बचत योग्य प्रकारे गुंतवली की परतावा निश्चित मिळण्याची खात्री होऊ शकते. जास्त जोखीम जास्त परतावा हा नियम याबाबतीत महत्त्वाचा. मुळात आपण बचत आणि गुंतवणूक म्हणजे काय हे समजून घेऊया. बचत म्हणजे उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवून उद्या वापरणे, म्हणजे कालचा भात फोडणी देऊन खाणे, आणि गुंतवणूक म्हणजे पोतभर तांदूळ आणून निवडून नीट करून कणगीत साठवून ठेवणे. हे अगदी वरवरचे उदाहरण झाले. बचत म्हणजे तात्पुरते बाजूला काढून ठेवलेले पैसे आणि गुंतवणूक म्हणजे ठेवलेले पैसे वाढवण्यासाठी अशा ठिकाणी गुंतवणे की जिथे ते वाढतील. बचत अशी करायची की अडीनडीला छोट्या मोठ्या अडचणींसाठी नजीकच्या भविष्यात म्हणजे साधारण येत्या वर्षभरात लागू शकणाऱ्या रकमेची सोय व्हावी. ही गुंतवणूक करायची ती लांब पल्ल्याच्या म्हणजे 3 वर्षांपर्यंत तरी आपल्याला ती रक्कम लागण्याची शक्यता जवळजवळ नाही अशा आर्थिक नियोजनासाठी. दूरचे विशिष्ट उद्दिष्ट किंवा कारण डोळ्यासमोर ठेवून ही गुंतवणूक करायची. उदाहरणार्थ मुलांची लग्न, शिक्षण, शेतीसाठी, व्यवसायासाठी लागणाऱ्या भांडवली गोष्टींची खरेदी इत्यादींसाठी. म्हणजेच भावी आयुष्यातल्या या गोष्टींसाठी आधीपासून गुंतवणूक करायची की जेणेकरून त्या त्यावेळी तेवढ्या तेवढ्या रकमेची सोय होते आणि त्यासाठी आपण आधीपासून एक रकमी किंवा टप्प्याटप्प्याने पैसे गुंतवलेले असतात. पण या गुंतवणुकी करायच्या तरी कशात, त्यांचे पर्याय कोणते, याबद्दलही थोडं बघूया. सर्वसामान्यपणे व्यक्तीला, संस्थेला, कंपनीला, सामाजिक ट्रस्टना आणि हिंदू अविभक्त कुटुंबांना अशा सगळ्यांना भारतामध्ये उपलब्ध असलेल्या गुंतवणुकीच्या महत्त्वाच्या पर्यायांचा आपण विचार करायचा म्हटलं तर पुढील पर्याय उपलब्ध आहेत.
1. शेअर बाजारातले शेअर्स. 2. सरकारी सिक्युरिटीजमध्ये केलेली गुंतवणूक. 3. स्थावर मालमत्ता. 4. मुदत ठेवी. 5. लाँग टर्म डिपॉझिट म्हणजे दीर्घ मुदतीच्या ठेवी. 6. Mutual fund. 7. Public provident fund. 8. National pension scheme. 9. National saving certificate scheme. 10. विमा. 11. डिबेंचर्स. 12. Commodity market. 13. सोने. यातल्या काही गुंतवणुकी आपण पिढ्यानपिढ्या करत आल्यामुळे त्याची तोंड ओळख आपल्याला असते आणि त्या गुंतवणुकीच्या कार्यपद्धतीसुद्धा. काही गुंतवणुकी मात्र आपल्यासाठी नवीन असतात आणि म्हणून त्या पर्यायांचा विचार आपण सहसा करत नाही. इथे आपण गुंतवणुकीच्या या सगळ्या पर्यायांची तोंड ओळख करून घेणार आहोत. 1. शेअर बाजारातील शेअर्स. भारतात महिंद्रा, बिर्ला, इन्फोसिस, टाटा यांच्यासारख्या अनेक कंपन्या आपापले व्यवसाय करीत आहेत. तशाच अगदी नव्याने आपला व्यवसाय सुरू केलेल्या, ज्यांना आपण स्टार्टअप म्हणतो, अशाही कंपन्या आहेत. अशा या नव्या जुन्या कंपन्यांना भांडवलाची गरज भासते तेव्हा त्या कंपन्या भांडवली बाजारातून भांडवल गोळा करतात. या भांडवली बाजारात आपल्याला योग्य वाटेल त्या कंपनीच्या समभागामध्ये म्हणजेच शेअर्समध्ये आपल्याला परवडेल अशा भावात म्हणजे दराने आपल्या बजेटप्रमाणे पैसे गुंतवणे म्हणजेच शेअर्समधली गुंतवणूक. यात नव्या कंपनीत किंवा जुन्या कंपनीत नव्याने किंवा भांडवली बाजारात सतत सुरू असलेल्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांमधून आपल्याला ही गुंतवणूक करता येते. या गुंतवणुकीत कमी अधिक परतावा मिळतो आणि त्यासाठी योग्य वेळी खरेदी विक्री याला फार महत्त्व असते. ही योग्य वेळ ओळखण्यासाठी भांडवली बाजाराचा थोडा अभ्यासही आवश्यक असतो. हा अभ्यास आपला आपणही करू शकतो किंवा बाजारात असे तज्ज्ञही आहेत जे आपले पैसे भांडवली बाजारात गुंतवण्यासाठी सल्ला देतात आणि आपल्या वतीने गुंतवणूकही करून देतात. 2. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज किंवा बॉन्ड्स. भांडवली बाजारातल्या गुंतवणुकीचाच एक पर्याय म्हणजे बॉन्ड्स किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटीज. ही गुंतवणूक म्हणजे आपले पैसे आपण सरकारला किंवा कंपन्यांना कर्जाऊ द्यायचे, ते त्यांना कराव्या लागणाऱ्या भांडवली खर्चासाठी. त्यावर विशिष्ट पूर्वनियोजित दराने व्याज मिळते आणि मुदत संपल्यावर मूळ रक्कमही परत मिळते. हा परतावा निश्चित दराने आणि बहुतेक वेळा नक्की मिळणारा असतो.
3. स्थावर मालमत्ता. ही तर आपल्या सगळ्यांच्याच ओळखीची आणि जिव्हाळ्याची गुंतवणूक आहे. जेव्हा आपण राहत्या घराखेरीज आणखी एखादे घर घेतो किंवा आपण स्वतःसाठी कसतो आहोत त्या व्यतिरिक्त जमीन घेतो, त्यावेळेला त्या खरेदीला गुंतवणूक मानू शकतो. पण घर भाड्याने देणे किंवा जमीन भाडेपट्टीने कसण्यासाठी देणे या गुंतवणुकीतून सातत्याने आणि पुरेसा परतावा मिळेल याची खातरी नसते. शिवाय भाड्याने दिलेले घर किंवा जमीन आपलीच असल्यामुळे त्याची देखरेख आणि देखरेखीचा खर्च आपल्यालाच करावा लागतो. अर्थात अशी भाडेतत्वावर दिलेली मालमत्ता आपण कधीही परत घेऊ शकतो. शिवाय ती कायम आपल्या डोळ्यासमोर असते. अशा प्रकारच्या गुंतवणुकीतून आपल्याला मानसिक आनंद मिळतो तो वेगळाच. गुंतवणुकीचा हा एक पर्याय असला तरीसुद्धा यातून मिळणारा परतावा आकर्षक असेलच असे नाही. 4. मुदत ठेवी. शब्दाप्रमाणेच विशिष्ट मुदतीसाठी ठेवलेल्या ठेवी म्हणजे मुदत ठेवी. यात मिळणारे व्याज निश्चित असते व ते कमी जास्त न होता मुदत संपेपर्यंत त्याच दराने मिळत राहते. मुदत संपल्यावर मूळ रक्कमही परत मिळते. हे व्याज दरमहा, तिमाही, सहामाही मिळण्याची सोय असते. आपल्याला दरमहा, तिमाही, सहामाही व्याज नको असल्यास मुदत संपताना एकरकमी व्याज मिळण्याचीही सोय असते. मुदत ठेवींवर मुदत ठेवीची मर्यादा संपायच्या आधीसुद्धा कर्ज मिळण्याची सोय असते. बँकांच्या, पतपेढ्यांच्या, कंपन्यांच्या मुदत ठेवी बाजारात उपलब्ध असतात. तिथे आपली रक्कम गुंतवताना त्या बँका, पतपेढ्या, कंपन्यांची नीट पारख करून ठेवणे महत्त्वाचे असते. 5. Long term subordinated deposit. मुदत ठेवींचाच अजून एक प्रकार म्हणजे दीर्घ मुदतीच्या ठेवी म्हणजे लाँग टर्म डिपॉझिट. मुदत ठेव आणि लाँग टर्म डिपॉझिट यामधील महत्त्वाचा फरक म्हणजे दीर्घ मुदतीच्या ठेवींवर कर्ज मिळत नाही. तसेच दीर्घ मुदतीच्या ठेवी कुठल्याही कारणाने मुदत संपण्यापूर्वी मोडून पैसे मिळत नाहीत. मात्र दीर्घ मुदतीच्या ठेवींवरचे व्याज मुदत ठेवींच्या व्याजापेक्षा नेहमीच अधिक असते. त्यामुळे जिथे आपल्याला खातरी आहे की नजीकच्या 5 ते 10 वर्षांच्या काळासाठी आपल्याला ही रक्कम लागू शकणार नाही, त्या ठिकाणी ती रक्कम दीर्घ मुदत ठेवींमध्ये गुंतवायला हरकत नाही.
6. Mutual fund. Mutual fund हा शेअर बाजारातील गुंतवणुकीचाच एक उपप्रकार म्हणता येईल. यामध्ये अनेक कंपन्यांच्या समभागाचा गट करून त्याची युनिट्स केली जातात आणि त्यात आपण गुंतवणूक करू शकतो. म्युच्युअल फंड चालविणाऱ्या प्रख्यात कंपन्या असतात आणि त्यामध्ये विविध कंपन्यांच्या आर्थिक निकषांवरून, आर्थिक पत्रकांवरून कोणकोणत्या प्रकारच्या कंपन्यांच्या समभागांमध्ये गुंतवणूक करायची आहे, त्याचे प्रमाण काय ठेवायचे आहे, याबद्दलचे निर्णय तज्ज्ञ लोक खूप अभ्यासाअंती घेतात. म्युच्युअल फंडात ठेवलेले पैसे हे एक प्रकारे शेअर बाजारात ठेवलेल्या पैशांच्या इतकेच महत्त्वाचे असतात. पण त्यासाठी शेअर बाजाराचा अभ्यास करणे एवढे आवश्यक राहत नाही. सध्याच्या काळातली म्युच्युअल फंड ही गुंतवणूक अधिक लोकप्रिय आहे. म्युच्युअल फंडामध्ये केलेली गुंतवणूकसुद्धा आपल्याला हवी तेव्हा काढून घेता येते आणि जेव्हा आपण हे पैसे काढून घेऊ इच्छितो तोपर्यंत त्याची किंमत वाढलेली असल्यामुळे आपोआपच या गुंतवणुकीचा फायदा आपल्याला मिळतो. 7, 8 व 9. Public provident fund, national pension scheme, national saving certificate scheme. Provident fund हे नोकरी करणाऱ्या सगळ्यांसाठी ओळखीची गुंतवणूक आहे. यामध्ये नोकरी करणारा आणि नोकरी देणारा अशा दोन्हीही व्यवस्था आपापला वाटा उचलत असतात. त्यामुळे नोकरी करत असेपर्यंत ते पैसे एका बाजूला गुंतवणूक स्वरूपामध्ये वाढत असतात. त्यावर सरकारी निर्णयानुसार व्याजही जमा होत असते. ही योजना सरकारी असल्यामुळे व्याजदरही सरकार ठरवते आणि बहुतेक वेळा बाजारातील इतर गुंतवणुकीपेक्षा हा व्याजदर तुलनेने कमी असतो. पण सुरक्षितता हा निकष गृहीत धरल्यास या सरकारी योजनांमध्ये म्हणजे PPF, NPS, NSC या तीनही योजनांमध्ये पैशांच्या सुरक्षिततेचा निकष जवळजवळ 100% गाठला जातो. शिवाय यामध्ये आपल्याला स्वतःला कुठलाही अभ्यास करावा लागत नाही. नोकरी संपेपर्यंत ते पैसे आपोआपच या PPFमध्ये जास्त असल्यामुळे विशेष लक्षपूर्वक बचतही करावी लागत नाही. मात्र ऐन वेळेला काही विशिष्ट वर्षांनंतर आणि काही विशिष्ट कारणांसाठी हे पैसे आपल्याला मुदतपूर्व विड्रॉ म्हणजे काढूनही घेता येतात.
PF सोडल्यास NPS, national pension scheme ही एक अशी योजना आहे की ज्यामध्ये एकरकमी पैसे ठेवल्यानंतर त्याचे व्याज आपल्याला दर तिमाही किंवा महिना दरमहा मिळू शकते. या योजनेअंतर्गतही जो व्याजदर असतो तो सरकार ठरवत असल्यामुळे तो व्याजदर इतर भांडवली गुंतवणुकीच्या तुलनेत कमी असण्याची शक्यता असते. शिवाय नॅशनल पेन्शन स्कीम या योजनेत एकदा गुंतवलेले पैसे मध्ये काढता येत नाहीत. त्यामुळे दीर्घ गुंतवणुकीसाठी ही योजना योग्य आहे. त्यानंतर नॅशनल savings सर्टिफिकेट. पूर्वी किसान विकास पत्र आणि नॅशनल savings सर्टिफिकेट या दोन्ही योजना अतिशय प्रसिद्ध होत्या आणि त्यात अनेक कोटी रुपयांची गुंतवणूक देशभरातील लोकांनी केली होती. नॅशनल savings सर्टिफिकेट हे एक प्रकारे मुदत ठेवीचे स्वरूप आहे. फक्त ती मुदत ठेव सरकारी कारणांसाठी किंवा सरकारी योजनांच्या खर्चांसाठी वापरली जाते आणि बऱ्याच वर्षांपूर्वीपासून त्यावरचे व्याज हे करमुक्त असते. 10. विमा. याशिवाय विमा योजना ही सुद्धा एक गुंतवणुकीचा पर्याय म्हणून वापरली जाते. प्रत्यक्षामध्ये विमा किंवा विम्यामध्ये गुंतवलेली रक्कम ही विशिष्ट आपत्तीसाठी केलेली आर्थिक तजवीज या स्वरूपाची गुंतवणूक आहे. परंतु हल्ली विमा कंपन्या फक्त आपत्तीसाठी विम्याची तजवीज या पलीकडे विचार करून त्यामध्ये सुद्धा गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध करून द्यायला लागल्या आहेत. विमा कंपन्यांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये केलेल्या गुंतवणुकी या अपघात किंवा मृत्यूनंतर मिळणाऱ्या पैशांच्या बरोबरच गुंतवणुकीचा पर्याय म्हणूनही विचारात घेता येतात की ज्यामध्ये ज्या कारणासाठी विमा घेतलेला आहे ते कारण न घडल्यास आणि विम्याची मुदत संपल्यास मिळणारे पैसे हे गुंतवणुकीसाठी योग्य पर्याय ठरू शकतील. अशा प्रकारच्या व्याजदराची आणि इतर तपशिलाची सोय या विमा कंपन्या करतात. त्यामुळे हल्लीच्या काळात विमासुद्धा गुंतवणुकीचा एक पर्याय झालेला आहे. 11. डिबेंचर्स. डिबेंचर्स ही आणखी एक गुंतवणुकीची संधी आहे. डिबेंचर्स म्हणजे सुद्धा कंपन्यांना दिलेले कर्जच असते. हे कर्ज एका निश्चित व्याजदराने दिले जाते आणि काही ठिकाणी त्याचे कन्व्हर्टिबल डिबेंचर्स म्हणजे कर्जदार या भूमिकेतून बदलून मालक या भूमिकेत जाण्यासाठीची सोय असते.
जेव्हा शेअर्स घेतले जातात तेव्हा घेणारी व्यक्ती ही त्या कंपनीचा तेवढ्या भागापुरता मालक बनलेली असते. डिबेंचर्समध्ये गुंतवलेली रक्कम ही तेवढ्या भागापुरती कर्ज देणारी झालेली असते. एका व्यक्तीने 100 रुपयांचे शेअर्स घेतले म्हणजे ती 100 रुपयांची कंपनीची मालक झाली असा अर्थ होतो. तेच 100 रुपये डिबेंचर्समध्ये गुंतवले असता ती व्यक्ती 100 रुपयांचे कर्ज देणारी झालेली असते, म्हणजे तिने कंपनीला कर्ज दिलेले असते. या दोन्हींमधला फरक म्हणजे काही डिबेंचर्स हे कन्व्हर्ट होऊन त्याचे रूपांतर शेअर्समध्ये होऊ शकते. असे पर्याय काही कंपन्यांमध्ये उपलब्ध असतात. डिबेंचर्समधली गुंतवणूक ही दीर्घकालीन आणि निश्चित व्याजदराने परतावा मिळण्याची सोय असणारी असते. 12. Commodity market. Commodity market हे शेअर बाजाराप्रमाणेच काम करणारे मार्केट किंवा बाजार आहे. शेअर मार्केटमध्ये कंपन्यांना द्यायच्या पैशांबद्दल म्हणजे कंपन्यांच्यामध्ये करावयाच्या आर्थिक गुंतवणुकीबद्दलचे कामकाज करणारा बाजार आहे आणि कमोडिटी म्हणजे सर्व प्रकारच्या धान्य, डाळी इत्यादी यांच्या खरेदी विक्रीचा आणि गुंतवणुकीचा बाजार आहे. डाळ, तांदूळ, साखर, हळद इत्यादी अन्नधान्याचा बाजार जो प्रत्यक्षामध्ये अन्नधान्याच्या मार्फत न होता त्या अन्नधान्याच्या किमतीवर ठरतो आणि त्यानुसार त्यामध्ये खरेदी विक्री केली जाते. काही ठिकाणी हा बाजार प्रत्यक्ष अन्नधान्याच्या रूपात डिलिव्हरी मिळण्याचा सुद्धा असतो. म्हणजे मी जेव्हा 100 रुपये साखरेसाठी कमोडिटी मार्केटमध्ये युनिट खरेदी किंवा विक्री करते तेव्हा मी ठरवल्यानंतर त्या 100 रुपयाची साखर मला घेता येऊ शकते. प्रत्यक्षामध्ये बहुतेक वेळा म्हणजे 90 ते 95% वेळा प्रत्यक्ष वस्तूची खरेदी विक्री करण्याच्या ऐवजी त्या वस्तूच्या दराचा विचार करून पैसेच दिले किंवा घेतले जातात. 13. सोने. सोन्यामधील गुंतवणूक हा देखील आपला परंपरागत आणि लाडका पर्याय आहे. 1 ग्रॅम, 10 ग्रॅम सोन्याची वळी गुरुपुष्याच्या मुहूर्तावर घेणे ही समाजप्रिय गुंतवणूक आहे. आता सुवर्ण गुंतवणुकीसाठी गोल्ड बॉन्डही उपलब्ध आहेत. या बॉन्डच्या भावात सोन्याच्या भावानुसार दररोज बदल होतो. ते खरेदी विक्रीसाठीही उपलब्ध असतात. चोख सोने हा हमखास आणि तात्काळ रोख रक्कम उभे करू शकणारा पर्याय आहे.
परताव्याचा दर बघायला गेल्यास अन्य गुंतवणुकीपेक्षा किंचित कमीच दर यात मिळतो. अर्थात सोन्याच्या दागिन्यांपासून ते सोन्याच्या कपड्यांपर्यंतची हौस आपण करतो, बघतो, त्याची मजाही काही औरच. हे सर्व गुंतवणुकीचे महत्त्वाचे पर्याय आहेत. या प्रत्येक पर्यायामध्ये आणखी उपपर्याय आणि प्रत्येक पर्यायामधली जमेची आणि जोखमीची ठिकाणे वेगवेगळी आहेत. या प्रत्येकाचा तपशीलवार अभ्यास करणे ज्यांना त्यामध्ये उत्साह आणि रस आहे त्यांनी जरूर करावा. पण सर्वसामान्यपणे गुंतवणुकीचे 2-3 नियम मात्र आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवले पाहिजेत. एक म्हणजे कोणतीही गुंतवणूक अशी नसते की जी एकदा केली आणि मग विसरली असे करता येते. त्यामुळे कोणत्याही गुंतवणुकीमध्ये केलेल्या गुंतवणुकीची देखरेख करणे, बाजारभावानुसार आपण केलेल्या गुंतवणुकीचा परतावा सध्या किती मिळू शकतो हे तपासत राहणे आवश्यक असते. त्यानुसार त्याचे प्रमाण बदलणे, खरेदी विक्री करणे हे करावे लागते. 2. दुसरा मुद्दा म्हणजे जास्त जोखीम जास्त परतावा, तसेच कमी जोखीम कमी परतावा. हा एक निश्चित असा ठरलेला नियम आहे. त्यानुसारच गुंतवणूक करताना आपली रक्कम गुंतवणे. 3. कितीही आवडीची गुंतवणूक असेल, कितीही आवडीचा गुंतवणुकीचा पर्याय असेल तरीसुद्धा सगळी गुंतवणूक एका पर्यायामध्ये करू नये. म्हणजे आपल्याला सोने खूप आवडत असेल किंवा आपल्याला एखाद्या बँकेवर खूप विश्वास असेल तरीसुद्धा आपले असलेले 100 रुपये फक्त बँक आणि सोन्यामध्ये गुंतवणे हा गुंतवणुकीसाठी चुकीचा पर्याय आहे. शक्य तेवढ्या पर्यायांमध्ये विचारपूर्वक आणि पूर्वनियोजित गणितांनुसार गुंतवणूक करणे हे नेहमी श्रेयस्कर ठरते. 4. गुंतवणूक ही आर्थिक असावी, मानसिक नाही. म्हणजे घरामध्ये केलेली गुंतवणूक जर त्या घराच्याकडून मिळणारे रिटर्न्स, परतावा योग्य नसेल तर योग्य वेळी ते घर किंवा जमीन विकून मिळणारे पैसे अधिक परताव्याच्या गुंतवणुकीच्या पर्यायांमध्ये गुंतवणे श्रेयस्कर ठरते. 5. कुणाही वर शब्दशः कुणाही वर विश्वास ठेवून आपले पैसे गुंतवणुकीसाठी न देणे. कुणीही सांगितलेल्या पर्यायांचा आपल्या बुद्धीप्रमाणे, विचाराप्रमाणे नीट विचार करून सर्व निकष तपासून मगच आपले कष्टाचे पैसे गुंतवणुकीसाठी देणे. 6. सर्व प्रकारच्या गुंतवणुकीच्या वेळी त्याबद्दलची कररचना समजावून घेणे गरजेचे आहे.
तर ही आहे गुंतवणुकीबद्दलची एक मूलभूत तोंड ओळख. या पलीकडेही या प्रत्येक पर्यायाबद्दल तपशीलवार लिहिण्या बोलण्यासारखे खूप आहे, पण ते नंतर कधीतरी.